संविधान बचाव. निवडणूक आयोग, निवडणूक आयोग.
नमस्कार. आजच्या या निषेध मोर्चासाठी उपस्थित असलेले आपले जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य प्रफुल्ल पाटील साहेब, तालुका अध्यक्ष, सर्व सन्मान्य तालुका अध्यक्ष, सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, आज आपण उद्या उद्या आपण एक मोठा लढावा प्रजासत्ताक दिन साजरा करणार आहोत. पण नक्की प्रजासत्ताक हे हा देश राहिलेला आहे का, हे खरं मोठं प्रश्नचिन्ह सर्व भारतीयांच्या मनामध्ये राहिलेलं आहे. कारण या ठिकाणी बेरोजगारी, त्यानंतर जे काय चाललेलं इथे महिलांवरचे अत्याचार असतील, नोकऱ्या नाही आहेत, बऱ्याच गोष्टी हा देश त्रस्त आहे. तरी वरती आपल्या इथे देशातलं बसलेलं पंतप्रधान ह्या लोकांकडे जाताना सांगतात की माझ्यापेक्षा महान इथे कोणी नाही. हे खरं तर चुकीचं आहे. हा बलिदान देणारा लोकांचा देश आहे. या देशासाठी बऱ्याच लोकांनी आपली जीवाची आहुती दिली, ह्यासाठी नव्हती की या देशावर कुठेतरी संकट यावं. आज आर्थिक संकटामध्ये आपला देश पसरलेला आहे, तो पडलेला आहे. त्यामध्ये जेव्हा एखादा एका चांगली लोक जेव्हा या ठिकाणी निवडणुकाच्या माध्यमातून, आपल्या लोकशाहीच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा कुठेतरी त्या मशीनवर हायजॅक करून आज त्यांना कुठेतरी पाडलं जातं आणि भले ज्यांची म्हणजे म्हणतात लायकीच नाही अशी लोकही आज निवडून आलेली आहेत. जर आपण महाराष्ट्राचं इलेक्शन बघितलं तर सगळ्यात जास्त मतदान हे काँग्रेस पक्षाला होऊन सुद्धा सगळ्यात जास्त मला वाटतं कमीत कमी लोक निवडून आली आणि भाजपाला कमी मतदान सुद्धा जास्तीत जास्त निवडून निवडणूक लोक निवडून आली. हे कुठेतरी प्रश्न निर्माण करणार आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाचा आम्ही इकडे ठामपणे निषेध निषेध करतोय आणि या पुन्हा एकदा आपल्या देशवासियांना आम्ही विनंती करतो की आपण सर्वांनी याचा आवाज उचलला पाहिजे. सर्वांनी आमच्याबरोबर येऊन या जो काय देशद्रोही इकडे सरकारवरती बसलेला आहे, कारण इकडे नेहमी सांगतात की काँग्रेस फेक नरेटिव्ह पसरवते, फेक नरेटिव्ह पसरवते, पण मी तर सांगेल की जेव्हा तुम्ही दोन हजार चौदा मध्ये सत्तेत यायचं होतं तेव्हा तुम्ही लोकांना पंधरा लाख रुपये आणून देणार होतात, काळा पैसा आणून देणार होतात, कुठेतरी गुंडांना इकडे जे देशातले देशद्रोही आहेत त्या सगळ्यांना आपण तुम्ही पकडून या देशामध्ये स्वाधीन करणार होतात. त्यातलं एकही गोष्ट आपण केली नाही. म्हणजे खरं तर देशद्रोही तुम्हीच आहात की तुमचे जे काय तुम्ही जे काय लोकांना दाखवले स्वप्न आहेत, जे काय लोकांना तुम्ही केलेलं त्यांना वायदे आहेत, ते तुम्ही काहीच पूर्ण करत नाही. त्यामुळे काँग्रेस पक्षाकडे आम्ही पुन्हा एकदा या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो. निषेध, निषेध, निषेध. धन्यवाद.
संविधान बचाव, संविधान बचाव.